बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्याचा प्रश्न ऐरणीवर असतानाच कुचन नगर भागात देखील नळाला काळे पाणी आल्यानं ना, नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे सोलापूर शहरात दूषित पाणीपुरवठ्याचा विषय चर्चेत असून रोज एका भागात गढूळ पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत नुकतेच बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दोन मुलींचा मृत्यू झाला असून असं असताना सोमवारी पूर्व भागातील कुचननगर भागातील नागरिकांना काळ्या पाण्याची शिक्षा पालिकेने दिल्याचं दिसून आलं नळाला चक्क काळभोर पाणी येत असल्यानं नागरिक चक्रावून गेले पाण्याला घाण वास येत असून हे ये पाणी प्यायचं कसं असा प्रश्न नागरिक करतायत पाणी पिल्यास नागरिकांचं आरोग्य धोक्यात शक्यता व्यक्त केली जाते गेल्या अनेक दिवसांपासून असंच घाण पाणी येत असून पालिका प्रशासनानं आमच्या जीवाशी खेळणं बंद करावं अशी मागणी रहिवाशांनी केली गेल्या एक महिन्यापासून आमच्या घरात आमच्या या भागामध्ये काळे पाणी ढिळेचे युक्त पाणी येत आहे घाण वास येत आहे त्यामुळे पाणी येत त्यामुळे आम्हाला